मला तुम्ही राम राम का बरं करता नाही? तुम्हाला असं वाटलं असेल एखादी कॅबिनेट मंत्री आला असेल, पण नाही, गावात एक नंबर दुवाळ म्हटल्यावर म्हणजे मी. आपल्याला कोणी कामाला सांगत नाही. का बरं सांगता नाही? आपण कोणाचंच काम पुरं करत नाही. एवढं नाही, कुठे चांगलं चालू असलं का तरी किडा पाड्याचं काम नाही. गाव लय चांगलं दिसतंय मले, पण शेजारी चांगले नाही आपलेवाले. बस, गावात राहून काही फायदा नाही. 2 महिने झाले, काही देव उघडत नाही, पाणीने काही उमजू देत नाही आपल्याला. एक काम करतो, गाव सोडतो, कुठेतरी निघतो कामाधंद्यासाठी. बायको आहे आपल्याला एक, ती बी घरी असली तर बरं, घरी असली तर माझी, नसली तरी बी माझीच आहे म्हणा. देतो आवाज. याची त्याची आई, ओ याची त्याची आई.
तुम्हाला भुक्याले.
खरं सांग, आपल्या लग्नाला किती वर्ष झाले?
माय हो, 12 न 12 9 वर्ष.
बराबर. 12 आणि 12 9.
हा.
नाही म्हणून तुला एवढं कॉलेज करायचं.
का प्रभू?
सर्व गणित फाडून टाकलं. 12 आणि 12 9.
हा.
हा पठ्ठ्या गुरुजी, गुरुजी.
गुरुजी?
चुकाणार नाही.
मास्तर?
आणि मग?
खरंच?
म्हणे 12 आणि 12 9.
मग?
अहो येडी, 12 आणि 12 17.
17च्या पोटचा आहे का तू?
खरं सांग बरं, माझ्या होत
हा, मग काय बोलवलं?
ए, गाव सोड. गावात कामाला कोणी लावत नाही.
राम राम काका.
अरे राम राम नाना भाऊ, राम राम.
राम राम.
काय म्हणते तब्येत पाणी?
बरी. तुमची?
लेकरं बाळ?
पोरं सर सगळं चांगले.
आनंदात आहे.
हा. हे कोण आहे?
मै काकू आहे.
ए! काकू आहे?
अरे दुवाळाच्या मै बायको आहे, बायको.
बायको आहे?
आणि मग?
कधी केली?
मागच्याच महिन्यात. मागच्याच महिन्यात.
मागच्या महिन्यात?
मग?
लग्नाला किती खर्च लागला?
70,000 रुपये.
70,000? एवढे?
हा.
70,000? वर वर किती घेतो?
का मग बाजारात मग नाही, तुमचं झालं का मग आमचं? 70,000 लागले भाऊ लग्नाले, 70,000.
70,000 लागले?
हा.
1 लाख रुपये घेऊन घे.
का बरं बाजारात म्हैस आणली का गेले? अरे त्या बहीणचा पेंडा तू याचा.
ए, आपल्याला अडे राहणार नाही.
आपल्याला राहणार नाही.
आपल्या घरात कोणी बी बसकन घुसून जातं झालं बेडे पाणी.
बरं चालेल. मला बी राहणार नाही माझ्या गावामध्ये, नुसतं झगडं झगडंच करता.
राम राम नाना भाऊ.
आता पोऱ्या कोण आहे?
अरे, तुमची अशीच पैदाश आहे का रे?
हा. हो.
जराशे मोठे नाही का तुम्ही?
हा, नाही नाही.
तुमचं गावच तसं आहे का सर्व?
हो.
त्या मायला कधी सुटलो ना. काय आले? राम राम.
राम राम.
तब्येत पाणी?
चांगली आहे आप्पा.
लेकरं बाळ?
बरे.
मुलं बाळ?
चांगले.
पोरं सोरं?
ओ सटकेल भेजा ना. पोरं सोरं, लेकरं बाळ, मुलं बाळ सगळे एकच ना.
जाऊ दे, आई बाबा?
बरे.
आई वडील?
चांगले.
Mummy papa?
अरे तुला डोका सरी जायले मायन्याने.
हा, हा.
अरे आई वडील, बुड्डा बुड्डी, माय बाप सगळे एकच.
बर, आणि मी काढून गेलतो पोरग्या.
हा?
तुझी बायको आणि मी काढून गेलतो पोरग्या.
माझी बायको आणि तू काढून दिलेला पोरगा, हे असं कोणतं ना उलट नातं चावायचा तुम्ही हो.
म्हणजे आला तुला राग?
मग राग तर येणारच आहे ना.
तुझी बायको आणि मी काढून दिलेला पोर, म्हणजे आला ना तुला राग?
हा. आला ना राग.
आपली विहीर कुठे आहे?
हा, गावाच्या बाहेर आहे.
सर्व गाव आपल्या विहिरीवर पाणी भरतं.
बरोबर आहे.
दोन बी तसेच धुता.
हो.
आता तुझी बायको काही गडबडानं आली आपल्या विहिरीवर.
बरोबर.
आणि तुझ्या तो लहान पोरगा.
हा, पिंट्या.
बस, बस, बस.
हा, हा.
याच्या मायले.
हा, हा.
सांगितलं होतं भाऊ मी.
काय सांगितलं होतं?
इथं धुणं धुवायचं नाही.
असं आहे का?
पण तुझा पोरगा आगाऊ.
हा.
बायको लागली धुणं धुवायला.
बरोबर.
आणि पोरग लागलं खेळायला.
खेळायला.
हातात होता फुटबॉल.
हो.
आणि खेळता खेळता गेला पाण्यात.
म्हणजे विहिरीमध्ये पडून गेला.
बॉल.
हा.
आणि पोऱ्याने विचार करला आणि बॉल जर घेतला नाही तर आई मारेल, मम्मी मारेल.
मग?
कुदला न विहिरीत.
आमा. हॅलो.
यांले बदला या ना, यांच्या जागेवर दुसरे आणा आता. अरे काय?
पण आमच्या घरात काय लावून दिला रे?
हे आमच्या घरात कोण बसकन घुसायचं नाही.
असं आहे का?
चला, आम्ही चालले भाऊ पुण्याले.
हा, पुण्याला चालले?
हो.
बाई कोण आहे?
मै मावशी.
बापरे, वहिनी आहे.
मग भाऊजी.
हा, बरं आहे का?
बरं आहे ना.
अहो साला, चांगली बाई आहे हो.
हा, बहीण येले नातं भाडं समजता का नाही? येले वहिनी.
हा.
आणि मला साला.
आणि मग?
हे असं नातं जमत नाही म्हणून देव कोवी पाणी पाडतो आता.
अरे मग नातं चांगलंच आहे ना.
अरे, हे तुझी वहिनी आणि मी साला लागेन का तू?
आला तुम्हाला राग?
आता ही तुझी वहिनी ना.
वहिनी.
मी साला लागणार नाही.
मग?
मामा लागेन.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आपल्याला बी जमत नाही.
बरं, काय भानगड चालू आहे येता जाता मी तुमच्या घरी पाहतो रोज भांडण.
हो ना म्हणणार.
आमचे काही भानगणी चालू आहे.
हा.
आमची भानगड आहे ना भाऊ, हे जेवणच होते.
हा. असं आहे का?
आम.
समजलो मी.
समाधान, आमची भानगड आहे ना, मागे जाईल.
हा, बरोबर. बर.
नाही तर आपलं डोकं जर फिरलं ना,
हा.
मारून टाकी त्या मायच्या वांग्यात.